मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न वीस वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील. भुसावळ शहरातील एकमेव प्रोफेशनल आणि विश्वसनीय ब्युटी पार्लर म्हणजे makeup and hair artist Kalpana Bhakare यांचे श्यामल ब्युटी हब होय. अत्याधुनिक पद्धतीने सर्व प्रकारच्या स्किन अँड हेअर ट्रीटमेंटसाठी आजच आपल्या श्यामल ब्युटी हबला भेट द्या आणि खुलवा आपले सौंदर्य. आमचा पत्ता आहे श्यामल ब्युटी हब, गांधी चौक, पोलीस स्टेशनच्या बाजूला, modern road, Bhusawal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.